17 एप्रिल रोजी रावेत मुंबई बँगलोर हायवे लगतचे होर्डिंग पडल्याने यात 5 जणांचा मृत्यू झाला तर 3 जण जखमी झालेत. या घटनेतील मृतांची नावे पुढीलप्रमाणे: शोभा विजय टाक, वयवर्ष 50, राहणार पारशी चाळ, देहू रोड, रेल्वे स्टेशनजवळ, पुणे. तसेच वर्षा विलास केदारी, वयवर्ष 50, राहणार गांधीनगर, देहू रोड, पुणे. राम अवध प्रल्हाद आत्मज, वयवर्ष 29, राहणार पिपारा सोहत, लक्ष्मीपूर, रेज महाराजगंज, उत्तर प्रदेश. भारती नितीन मंचक, वयवर्ष 33, राहणार शीतळादेवी मंदिराजवळ, मामुर्डी, पुणे. अनिता उमेश रॉय, वयवर्ष 45, राहणार थॉमस कॉलनी, देहू रोड, पुणे. या घटनेतील जखमी व्यक्तींची नावे: विशाल शिवशंकर यादव, वयवर्ष 20, राहणार उत्तर प्रदेश यांना ओजस हॉस्पिटल रावेत या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलंय. रहमद मोहम्मद अन्सारी, वयवर्ष 21, राहणार शार्वी हॉटेलजवळ, किवळे, पुणे यांना ग्लोबल हॉस्पिटल रावेत या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलंय. तर रिंकी दिलीप रॉय, वयवर्ष 45, राहणार थॉमस कॉलनी, देहू रोड, पुणे यांना ग्लोबल हॉस्पिटल रावेत या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलं आहे. या घटनेनंतर होर्डिंग मालक, जागा मालक व वेल्डर यांच्यावर 17 एप्रिल रोजी रात्री गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती समजत आहे. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj, Pimpri Chinchwad.